महाराष्ट्र राज्य रेशन व केरोसिन दुकानदार महामंडळाच्या वतीने आपल्या विविध मागण्यासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर. महाराष्ट्र राज्य रेशन व केरोसिन दुकानदार महामंडळाचे जिल्हाध्यक्ष देवानंद सरोदे यांची जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात माहिती. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज शुक्रवार दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य रेशन व केरोसिन दुकानदार महामंडळाच्या वतीने जिल्हाधिकारी नांदेड यांच्या मार्फत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई यांना आज एक निवेदन सादर केले आहे. या निवेदनात अशी मागणी केली आहे की रास्तभाव दुकानदारांना प्रति क्विंटल तीन ते पाच किलो धान्य कमी येत असल्याबाबत व दुकानदारांना धान्याचे कमिशन मागील जानेवारी ते एप्रिलपर्यंतचे मिळाले नसल्याबाबत सदरचे हे निवेदन आज रोजी दुपारी दोन वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी नांदेड आणि जिल्हा पुरवठा अधिकारी नांदेड यांना दिले असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य रेशन व केरोसिन दुकानदार महामंडळाचे जिल्हाध्यक्ष देवानंद सरोदे यांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात आज रोजी दुपारी दोन वाजताच्या दरम्यान आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत सरोदे.
हा सर, आज आपण जिल्हाधिकारी महोदयाकडे निवेदन दिलेलं आहे. काय मागणी होती, कोणत्या मागणीच्या अनुषंगाने आपण निवेदन दिले आणि आपली संघटना कोणती?
आमच्या संघटनेचं नाव महाराष्ट्र राष्ट्र महाराष्ट्र राज्य रेशन केरोसिन महामंडळ, नाशिक जिल्हा, नांदेड जिल्ह्याच्या वतीने माननीय कलेक्टर साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. तसेच जिल्हा पुरवठा अधिकारी यांना सुद्धा निवेदन देण्यात आलं आहे. त्या निवेदनामध्ये आमच्या अशा मागण्या आहेत, जो एफ सी I मधून धान्य येतो दुकानदारांना प्रति द्वारपोच योजना योजनेच्या अंतर्गत, त्या माध्यमातून आम्हाला जास्तीत जास्त धान्य म्हणजे जवळपास पाच ते सहा क्विंटल त्या हमाल आणि मुनीम, दोन ठेकेदार यांच्या संबंधातून सानिध्यातून संगनमत करून आम्हाला धान्य कमी येत आहे. आम्ही त्यांना ज्या गाडीच्या ड्रायव्हरांना आणि त्या हमालाला विचारणा केली असता, बाबा ही उरलेले कट्टे, उर्वरित कट्टे कोणाचे आहेत? तर हमालाचं म्हणणं आणि ड्रायव्हरचं म्हणणं, हे उर्वरित कट्टे तुमचे नाही तर माझे आहेत. माझी आमचं म्हणणं, बाबा माझे म्हणजे ते काय दुकानदार आहेत का? हमाल हा दुकानदार आहे का? ड्रायव्हर दुकानदार आहे का? आणि दोन्ही ठेक कॉन्ट्रॅक्टरचे मुनीम ह्यांच्या सर्व साह्याने संगनमताने दुकानदाराचा सहा पाच पाच सहा सहा क्विंटल धान्य कमी येते व तसेच आम्हाला तीन ते दोन किलो प्रति गोणी मागे धान्य कमी येते. दुसरी मागणी आमची अशी आहे की <clears throat> माहे जानेवारी ते एप्रिल मे मे पर्यंत आम्हाला अनुदान अजूनही कमिशन वाढ मिळालेली नाही. त्या संदर्भात बी मॅडमला निवेदन दिलं आहे. तसेच दोन हजार सतरा पासून लायसन्स आम्ही रिन्युअलचे चलनद्वारे फीस भरून भरणा करून सुद्धा अद्यापही आम्हाला दोन हजार पंचवीस लागलं. पंचवीसच्या डिसेंबर एंडिंगला परत आम्हाला लायसन्स रिन्यू कडची फीस भरावी लागती. आजपर्यंत दुकानदारांच्या हातामध्ये लायसन्सचा परवाना नाही.
आपलं पुढील पाऊल काय आहे?
शासनाने याच्यावर जर गांभीर्याने जर कारवाई नाही केली तर राष्ट्रभाव दुकानदार संघटनेच्या माध्यमातून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
या सर, आपलं नाव?
माझं नाव देवानंद गणपतराव सरोदे, नांदेड जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य रेशन केरोसीन व महामंडळ नाशिक, नांदेड जिल्ह्याच्या वतीने निवेदन देण्यात आलेले आहे.